हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक लोकप्रिय आणि यशस्वी हास्यपट मालिकांपैकी एक असलेला हाऊसफुल आता आपल्या पाचव्या पर्वासह प्रेक्षकांच्या भेटीला सज्ज झाला आहे. हाऊसफुल फाईव्हचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून या ट्रेलरने प्रेक्षकांच्या उत्सुकतेचा कळस गाठला आहे. विशेष बाब म्हणजे या भागात एक खास आकर्षण आहे, ते म्हणजे अभिनेता Nana Patekar यांचं पुनरागमन. त्यांच्या भन्नाट शैलीने ट्रेलरमध्येच धमाका उडवून दिलाय. शिवाय आता या चित्रपटातील एक खास गाणं the फुगडी डान्स हे प्रेक्षकांच्या नजरा खिळवून ठेवत आहे. या मराठमोळ्या गाण्यात आणि सिनेमात कोणकोणते बॉलिवूड कलाकार दिसणार आहेत, या सिनेमाचं वैशिष्ट्य काय आहे आणि तो कधी रिलीज होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. हाऊसफुल सिनेमाचा हा आत्तापर्यंतचा पाचवा भाग आहे. पहिला भाग दोन हजार दहामध्ये, दुसरा दोन हजार बारामध्ये, तिसरा दोन हजार सोळा आणि चौथा भाग दोन हजार एकोणीसमध्ये प्रदर्शित झाला होता. या सर्व भागांना प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला होता. आता पुन्हा एकदा नव्या रूपात हा सिनेमा थिएटरमध्ये दाखल होणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या या सिनेमातील द फुगडी डान्सची सर्वत्र चर्चा आहे. हाऊसफुल फाईव्ह मधील या बहुप्रतीक्षित गाण्याचा टीजर नुकताच प्रदर्शित झाला आणि क्षणात सोशल मीडियावर तो तुफान व्हायरल झाला. त्यानंतर आज हे गाणं देखील प्रदर्शित झालं आणि या गाण्याला सुद्धा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. fu bai fu fugadi fu या पारंपरिक मराठी शब्दांनी सुरुवात होणार हे गाणं एक वेगळाच जलवा घेऊन येतं. टीजरमध्ये Nana Patekar पारंपरिक मराठमोळ्या पोशाखात दिसून येतात. कपाळावर पिवळा भंडारा, हातात घुंगरू असलेली काठी आणि डोक्यावर फेटा घालून फुगडी खेळताना ते दिसत आहेत. त्यांच्या या रूपात एक खास मराठी रंग मिसळला असून प्रेक्षकांना या सिनेमात नाना नव्या अवतारात पाहायला मिळणार आहेत. या गाण्यात नानांसोबत Akshay Kumar, नरगिस फाकरी, श्रेयस तळपदे, चंकी पांडे, जॅकलिन फर्नांडिस, रितेश देशमुख, जॉनी लिव्हर आणि Akshay Kumar यांसारखे कलाकारसुद्धा फुगडी खेळताना दिसून येत आहेत. गाण्यांचा रंगारंग, ॲक्टिव्ह आणि चित्तथरारक कोरिओग्राफरने सजलेला आहे. नानांचा धांगडधिंगा करणारा अंदाज त्यांच्या गंभीर अभिनयापेक्षा कितीतरी वेगळा असून प्रेक्षकांसाठी हे एक जबरदस्त सरप्राईज आहे. हाऊसफुल फाईव्हचा ट्रेलर देखील काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित झाला आणि चाहत्यांनी त्याला देखील जबरदस्त प्रतिसाद दिला. ट्रेलरमध्ये विनोदाचा अंदाज नेहमीसारखाच अफलातून असून संवाद, दृश्य आणि पार्श्वसंगीत सगळंच प्रेक्षकांचं मन जिंकणार आहे. यावेळी कथानक थेट एका महालात घडतं. भूतकाळात आणि वर्तमानात फिरणारं हे कथानक हास्याचा नवा फॉर्म्युला सादर करणार असल्याचं दिसून येत आहे. या चित्रपटात भरपूर ट्विस्ट, हास्यप्रसंग आणि थिएटरमध्ये हसून लोटपोट करणारे संवाद आहेत. तसंच यावेळी नानांसारखा अनुभवी अभिनेत्याचा समावेश झाल्यामुळं सिनेमाची उत्सुकता आणखीनच वाढली आहे. या हाऊसफुल फाईव्ह सिनेमामध्ये अत्यंत तगडी स्टारकास्ट दिसून येत आहे. यामध्ये Nana Patekar, Akshay Kumar, चंकी पांडे, रितेश देशमुख, जॅकी श्रॉफ, चित्रांगदा सिंग, जॅकलिन फर्नांडिस, डिनो मोरिया आणि अभिषेक बच्चन यांसारखे दिग्गज कलाकार झळकणार आहेत. या सर्व कलाकारांनी एकत्रितपणे अभिनयाचा जो हास्यबाण सोडला आहे तो सिनेमा थिएटरमध्ये जादू करतो का ते बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता या चित्रपटाच्या निर्मितीविषयी बोलायचं झालं तर या चित्रपटाची निर्मिती बॉलिवूडचे आघाडीचे निर्माता साजिद नाडियादवाला यांनी केली आहे. तर दिग्दर्शनाची धुरा student of the year fame Tarun Mansukhani यांनी सांभाळली आहे.
हाऊसफुल मालिकेच्या शैलीला कायम ठेवत त्यांनी या भागात नवं काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आहे. ट्रेलर आणि टीझरवरून हे तरी स्पष्ट होतं की हा चित्रपट हसवणं आणि चकित करणं दोन्ही कामं समर्थपणे करणार आहे. Housefull 5 हा सिनेमा सहा जून दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारतभर प्रदर्शित होणार आहे. चित्रपटप्रेमींमध्ये या सिनेमाबाबत प्रचंड उत्सुकता आहे. विशेषतः Nana Patekar यांच्या पुनरागमनामुळं आणि त्यांच्या हटके अभिनयामुळं हा सिनेमा सर्व वयोगटातील प्रेक्षकांसाठी मनोरंजनाचा मेगा डोस ठरणार हे निश्चित आहे. या व्यतिरिक्त या चित्रपटात विनोदाच्या जोडीला संगीत, कोरिओग्राफी, अभिनय आणि संवाद यांची सरमिसळ बघायला मिळणार आहे. त्यामुळे Housefull 5 हा केवळ एक विनोदी चित्रपट नसून एक ग्रँड सिनेमॅटिक अनुभव देणारा चित्रपट ठरणार आहे. एकूणच Housefull 5 हा चित्रपट म्हणजे विनोद, ग्लॅमर आणि तगड्या कलाकारांची मेजवानी आहे. Nana Patekar आंसारख्या अभिनेत्याचा खास मराठमोळा अंदाज या चित्रपटाची विशेषता ठरणार आहे. The फुगडी डान्स गाण्याच्या टीझरने प्रेक्षकांच्या मनात ज्या प्रकारे उत्सुकता निर्माण केली आहे, त्यावरून हे गाणं आणि सिनेमा बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरेल असं बोललं जातंय. तर या सिनेमातील नानांचा मराठमोळा अंदाज तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.